श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री दुर्गा सप्तशती अध्याय चौथा. इंद्रादी देवता द्वारा दुर्गा चंडी महाबली देवीचे मांडले स्तोत्र ती देवता वरदान दे. ध्यान. ओम कालाभ्राजी कटाक्षे अरिकुलभयदा चंद्रभाळी जियेशी शंका चक्रा कृपाना त्रिशूलकधरा धारी नेत्रत्रयाशी सिंहस्कंदाधिरूढा त्रिभुवन अखिला पूर्ण तेजे करीजे. घ्यावी दुर्गा जयाख्या सूरमुनी भवती सेवेती सिद्धीशी जे. ओम ऋषिरवाच. दुर्गा महान महिषासुर दैत्यमारी शुक्रादी देव नमनालीन होती भारी लावण्य अंग फुलती यश सौख्य दाने देवी स्तोत्र करती सूर नम्रतेने. जी विश्वव्यापक सदा जगदात्मशक्ती ते देव स्वर्ग भुवनी जिचिया विभूती. तू एक निश्चित मनोरथ पूर्ण करती जी पूजनीय ऋषी देव जग जनाला होवोती येस नमिता हितदा आम्हाला. ठावा प्रभावन जीचा भगवाननंता ब्रह्मा शिव नवदवे नित स्तोत्र गाता. ती चंडिकाखिल जगत्परी पालनाचा वाहो विचार शुभ मंगल भावनांचा. जी पुण्यावंत सदा नांतरी भाग्यलक्ष्मी पाप्या अभाग्य सुहदा सद्बुदी उर्मी. श्रद्धा महान कुलीना तरी लाज ऐशी पाळी जगास नमितो तिची या पदासी. नावर्णवे त्वदीय रूप अचित्य ऐसे ते शौर्य जे असुर नाशक थोर जैसे. जी देव दैत्य समरी सकळात शूर चारित्र्य अद्भुत कसे स्तवू मी अपार. तू एक देवी त्रिगुणात्मक विश्वमूळ नेने हरिहर तुला नच दोष धूळ. आधार तूच सकल जगदशभूता अव्यक्त तुझ परमा प्रकृती नम समस्ता. स्वाहा स्वरूपी तुझे नव तव नाम घोषे यज्ञात होती सुरतृप्त त्वदीय श्वासे. श्राद्धात तृप्ती पितरा तव कारणाने तेने स्वधा जन तुला म्हणतात माने. जो मोक्ष साधन अचित्य महाव्रताचे तत्वज्ञ संयमी जना बहुमोल ज्याचे. अभ्यासती मुनी जया निगमापथाला विद्यापरा तूच न अन्य तुझ्या रूपाला. तू शुद्ध ऋग्यजु आणि सुसामछंदा, ऐश्वर्य षटयंत्र श्रुती धनधान्य मुद्रा. तू भूमी आणि कृषी शास्त्र कृषी कयाती, पीडा निवारक अशी तूच भाग्यमूर्ती. शास्त्रज्ञ होती तूच ते दृढ शक्ती मेधा, नौका त्वदीय बळ तारी प्रपंच बाधा. तू कैटभारी हृदयी तव वत्सचिन्ह, गौरी तुझा शिव करी अति थोर मान. ईश सुहास अमला शशी पूर्णबिंबा, लावण्य कांती कनका सुकुमारी अंबा. पाहोनी क्रोध चढला महिषासुरासी, केला प्रहार नवलावह मात ऐशी. चंद्रानने भ्रुकुटी क्रुद्ध तुझ्या भयान, ज्या पाहता महिष तो नच सोडी प्राण. बिहिल कालही जया बघता मुखाला, पाहोन ते नच विनाश तरी खळाला. संतुष्ट तू जर जगा हित लाभ होतो, क्रोधे तुझ्या अंतिम वंश विनाश होतो. प्रत्यक्ष प्रत्यय दिसे तव लोचनासी, त्वा मारिले सहकळा महिषासुरासी. तू सुप्रसन्न तरी या जगी मान त्यांचा, लाभे यशस्वी वर उज्ज्वल धर्म त्यांचा. स्त्री पुत्र सेवक तया मिळतात योग्य, धन्यत्व पावती जगी मिळवोनी श्रेय. धर्मानुसार सुकृती करती सुकर्म, ते भोगती तव कृपायुक्त स्वर्गधाम. तू एक निश्चित मनोरथ पूर्ण करती, त्रिलोकी कर्मफळ लाभ तुझे न होती. नामे तुझ्या भय हरे भवपिंडिताचे, तू बुद्धी तेज जगती हित इच्छुकांचे. दारिद्र्य दुःख भय हरिणी तू एक तुची, सर्वोपकारिणी बिद्रावली ते तुझीची. पावत सौख्य जन या शुभ कामनेने, तू मारिशी खळजनारनी शूरतेने. ते नरगामी भवसागरी मुक्त व्हावया दैत्याजना वदसी तू सदैरनाया. तत्वदृष्टीपात जरी जाळील विश्वसारे, संहारिशी असुर तू तरी शस्त्रभारे. स्पर्शे पवित्र रिपू होऊनी उद्धरावा, हा भाव तव मनात इथे असावा. पाहुनी खडक त्रिशूलाची महान दीप्ती, अंधत्व येना असुरा बल कोण नेत्री. चंद्रानने तव सुदर्शन जास होते, अंधत्व होईल तयास कसे करीते. दुष्टा पराभूत तरी तव देवी शील, लावण्यकांती तव चिद्रूप ते अतुल. निर्गर्व होती सुर स्वर्गी तुझ्या बलाने, तू जिंकशी रिपुदळा करुणार्द्र प्राणे. लावण्य सुंदरी जिला रिपू कापत आहे, गे थोर कोण तुझहुनी जगात आहे. युद्धात निष्ठुर कृपा हृदयात भारी, ऐशी तू एक वरदायिनी दिव्य नारी. सहारली अरिंदळे त्रयलोक शांते, दैत्यास स्वर्गपद देशी विचारवंते. आम्हा दिले अभयत्वा चिरंजीव केले, माते तुला नमन ठेवूनी पायी भाळे.
शूलाने रक्ष हे देवी खड्गाने रक्ष अंबिके. रक्ष धनुष्य टंकारे घंटाध्वनी करोनिया पश्चिम दक्षिण पूर्वे रक्षावे चंडिके आम्हा. त्रिशूल होऊनी हाती रक्षी उत्तर ईश्वरी भयकारी मनोहारी त्रिलोकी तुझी जी रूपे आमचे सर्व लोकांचे होवो रक्षण त्यागुणे. खडक शूल गदा हाती अंबिके शस्त्र जे तुझ्या ते सर्व घेऊनी आम्हा संरक्षावे तुवा सदा. ऋषिर्वाच. जगन्माता महादुर्गा स्तविली ऐशिया परी दिव्य पुष्पगंधमाला देवी पूजती देवता. दिव्य धूप भक्ती भावे सुगंध अर्चिती तिला प्रणाम करतो देव प्रसन्न देवी बोलत. देवी उवाच. तुमचे मनी जे इच्छा मागावा वर तो मला भगवती पूर्ण केले नुरले काही मागणे. महिषासुर तो वैरी ठार केला तुवारणी तरी द्यावे आम्हा काही इच्छिशी तू महेश्वरी. आठविताच भेटावे सौख्य हो नामधारका संकट निस्तरावे गे गाती जे स्तोत्र त्याचिये. वैभव वित्त समृद्धी संपत्ती स्त्री मिळोतया अंबे त्वा प्रसन्न वदने प्रसन्न असने सदा. ऋषिर्वाच. प्रसन्न केली देवांनी भद्रकाली जगतहिता तथास्तु वरदेवोनी झाली गुप्त तिथे नृपा. त्रिलोकहित करती जी देवांच्या देही जन्मली तिच्या प्राचीन वृत्तांता बोलिलो मी सविस्तर. पुढे देवहितासाठी निशुंभ शुभ नाशवी गौरीपासुनी घे जन्म कथा सुंदर देवीची. यथावत सांगतो ऐका प्रसंग पूर्ण तो आता सर्व हे लोकारक्षाया प्रकटेती पुन्हा पुन्हा. श्री अच्युत विराचिताया प्राकृत भावार्थ टीकाया श्री मार्कंडे पुराणे सार्वर्णिक मन्वंतरे देवी महात्म्ये चतुर्थ अध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.